नमस्कार मित्रांनो, मी सकाळी सकाळी नटून थटून जेवण पाणी करून निघालेलो आहे औंढ्याला. आता तुम्ही म्हणसाल, तू सकाळी सकाळी नटून थटून जेवण पाणी करून औंढ्याला कशाला निघालास? तर मित्रांनो, गोष्ट तशी आनंदाची आहे. तर माझी दुसरी Google पिन आली मित्रांनो, आणि तीच Google पिन मी आणायला चलो आता औंढ्याला. हे बघा मित्रांनो, तुम्ही म्हणसाल प्रत्येक युट्यूबरला तर एकच Google पिन येते, तर तुला दोन दोन कसं काय आल्या? तर मला दोन याच्यामुळेच आल्या की माझी जी पहिली Google पिन होती ना, तर ती येत नव्हती. तर त्याच्यामुळं आम्ही काय केलं, परत रिअप्लायसाठी Google पिन रिअप्लाय केली आणि पहिली तर आलीच आली, आता दुसरी देखील Google पिन आलेली आहे आणि तिला देखील आणायला मी जात आहे. तर ही काय पोस्टामध्ये आलेली नाही मित्रांनो, पोस्टामध्ये आली मात्र पोस्टामधून ती गेलेली आहे घरी, तर माझ्या घरी नाही. तर मी दिलेला आहे माझ्या सरचा ॲड्रेस आणि सरच्या ॲड्रेसवरती आलेली आहे. तर तिकडंच जात आहे मी आता आणि तुम्हाला दाखवतो देखील Google पिन. चला मित्रांनो, आणि आमच्या इकडचं वातावरण बघून घ्या, फार सुंदर वातावरण आहे आज. बघून घ्या मित्रांनो, असं वातावरण आहे आज, एकदम सुंदर, एकदम झकास, एकदम भारी. आणि अशा वातावरणामध्ये जर फोटो काढले की नाही तर एकदम झकास आणि एकदम भारी फोटो येतात. तर चला मी जात आहे आता माझी दुसरी Google पिन आणायला. मित्रांनो, वाटेनं थोडा थोडा चिखल देखील आहे, काल पाणी आलतं आणि त्या पाण्यामुळे थोडा थोडा चिखल आहे, तर थोडे थोडे पाय देखील भरत आहेत, तरी देखील काही टेन्शन नाही. आणि इथं बघा, ही आहे रानबोंडाचा झाड आणि याला बोंडा देखील आलेले आहेत, याची चटणी करून खातात. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे इकडच्या शेत शिवारामध्ये आणि याच्यामध्ये लावलेले आहे हे वाकण आहे, याच्यामध्ये वांगे, मिरच्या, टमाटे लावलेले आहेत. आणि हे बघून घ्या मित्रांनो, हे आहे आमच्या इकडचं सर्वात मोठं आंब्याचं झाड. बघून घ्या, इतकं मोठं आहे, त्याचं बूड देखील फार मोठं आहे. आणि ती तिथं गाय बांधलेली आहेत मित्रांनो, ही गाय लाल, त्याचनंतर ते तिकडं आहे. हे बघून घ्या मित्रांनो, किती सुंदर अशी तूर आहे इथं, इथं विहीर आहे, इथं हौद आहे आणि ते तिथं सौरऊर्जा आहे आणि इकडून सोयाबीन आहे. बघून घ्या मित्रांनो, किती विहिरीचं पाणी दाखवतो तुम्हाला बघा. हे बघा मित्रांनो, पाणी विहिरीचं एकदम छान पाणी आहे, एकदम काळं पाणी आहे. आणि हे इथं सौरऊर्जा आहे मित्रांनो. मित्रांनो, तूर एकच नंबर आहे, तुम्ही फक्त बघा तुरीला, लय भारी म्हणजे लय भारी मित्रांनो. छाती इतकी उंच तूर वाढलेली आहे आणि ते तिकडे रान आहे, त्याच्यामध्ये तूर आणि कापूस आहे, ते देखील दाखवतो तूर आणि कापूस तुम्हाला. आता मित्रांनो, मी आलेलो आहे तूर आणि कापसापाशी बी. हे बघा, हे कापूस आहे आणि हे तुरीचे पाटे आहेत, बघून घ्या, इतके भारी आहे तूर आणि कापूस. बघा मित्रांनो, कापसाला बोंडे देखील आलेले आहेत आणि कापूस देखील आलेले आहे कुठं कुठं. तूर बघा किती उंच वाढलेली आहे आणि कापूस देखील तितकाच उंच वाढलेला आहे. या रानात नीस तूर आहे आणि सोयाबीन आहे, या रानात कापूस आणि तूर आहे आणि या रानात तूर आणि सोयाबीन आहे. आणि ते बघा, ती आहे निलगिरीचं झाड आणि हे आहे बल्ब.
तर मित्रांनो, तुम्हाला जर माझी Google पिन बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आमच्या इकडचं वातावरण बघून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सांगतो की तुम्हाला की कुण्या कुण्या माणसाची तर एक पण Google पिन येत नाही, मला तर दोन दोन आले आता. मित्रांनो, माझी एक Google पिन घरी आहे आणि एक मी Google पिन आणायला आता चलो. Google पिन बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आजचं वातावरण इतकं निसर्गरम्य आहे की बघून तुम्ही देखील चक्क व्हाल. बघून घ्या, इतकं सुंदर आणि इतकं निसर्गरम्य वातावरण आहे, सुंदर म्हणजे अतिसुंदर. फायनली मित्रांनो, सरांनी माझं Google पिन मला दिलेलं आहे आणि हे बघा माझं Google पिन मी घराकडे आता घेऊन जाते मित्रांनो. तर मित्रांनो, माझं जे पहिलं Google पिन आहे ते Google पिन घरी आहे आणि दुसरं Google पिन माझ्या हातामध्ये आहे. तर या Google पिनला मी घराकडे घेऊन जात आहे आणि दोन्ही Google पिनची एकोणएकासोबत दोस्ती करून देणार किंवा भेट करून देणार. चला मित्रांनो, दोन्ही देखील Google पिन मी तुम्हाला दाखवतो, चला. आणि हे Google पिन आणि मित्रांनो हे Google पिन मला हासिल करण्यासाठी, मिळवण्यासाठी फार काही मेहनत करावी लागली, खूप व्हिडिओ बनवावे लागले, तेव्हा कुठं हे Google पिन मला आलेलं आहे. आणि बघा मित्रांनो, मागून असं आहे, त्यानंतर पुढून असं आहे. तर या Google पिनचं काही काम देखील नव्हतं मला, तरी देखील मी आणलेलं आहे, कारण की पहिलं माझं मी Google पिन आणलेलं आहे, त्याच्यानंतर त्याचा जे कोड असतो तो कोड देखील टाकलेला आहे, तरी देखील याला आणायला गेलो, जाऊ दे म्हणलं आणावं याला देखील, काय कारण की आपलं आहे स्वतःचं, त्याच्यामुळं आणून घ्यावं म्हणलं. आणि आता याला आणलेलं देखील आहे मित्रांनो. चला आता दोन्ही देखील Google पिन तुम्हाला दाखवतो, चला. फायनली मित्रांनो, मी दोन्ही पण Google पिन घेऊन आलेलो आहे शेतामध्ये. हे बघा, ते तिकडे माझे आई आणि बाबा शेत म्हणजे सोयाबीन कापत येतं, शेतामध्ये काम करत आहेत, कष्ट करत आहेत. तर आता मी त्यांना हे Google पिन दाखवणार आहे आणि त्यांची रिॲक्शन बघणार आहे, चेहऱ्यावरचं हास्य बघणार आहे कसं आहे. आया मित्रांनो, हे दोन्ही पण Google पिन मी देणार आहे आईला आणि पप्पाला. हे बघा, माझ्याकडे दोन Google पिन आहेत आणि दोन्हीमध्ये कोड एकच आहे, फक्त नवं Google पिन हे आहे आणि जुनं Google पिन हे आहे. तर पप्पाला पहिले देतो. हे करा पप्पा, हे आई,
काय रे?
हे Google पिन आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक कोड दिलेला असते, ते टाकायचं असते आपल्या ॲडसेन्स मध्ये.
असं होय.
हां
छान आहे मग.
आपल्याला Google पिन आले तर तुम्हाला कसं वाटायला?
हं, छान वाटायला रे. Google पिन आली म्हणल्यावर मस्त आनंदी आनंद झाला. आता या Google पिनचा चांगला फायदा घ्या.
आणि याच्यातून आपल्याला पैसे येणार आहेत गुगलचे, यूट्यूबचे.
असं का? हां हां, याच्यातून येतात का?
हां
रे आम्हाला शेतकऱ्याला काही कळत नाही, काही नाही.
हां तर पप्पांनी तर म्हणजे पप्पाला फार Google पिन हातात घेऊन भारी वाटलं. हे राहू दे तुमच्या हातामध्ये. घरी आई.
तुला कसं वाटतंय गुगल पिन आलं तर?
एकदम छान वाटायले,
म्हणजे भारी वाटायला का?
भारी वाटायले एकदम. गुगल पिन आली म्हणजे आनंद झाला रे, चांगलं वाटायले.
हम्म. हम्म.
तरी लय दिवसाची येणार आहे येणार आहे म्हणू लागलो, पण आज बरं झालं आली.
आता किती दिवसापासून म्हणू लागला येणार आहे येणार आहे, हे आज
आज आहे
हे
तिला गुगल पिन
शुक्रवार दिवस,
हे बघा मित्रांनो, आई पप्पा म्हणत आहेत तू अख्खं वर्ष घातलं, तुला एक पेमेंटही नाही, गुगल पिनही नाही, आणि आज गुगल पिन आली, आईला दाखवली गुगल पिन यूट्यूबची, तर आईला फार आनंद झाला, पप्पाला देखील फार आनंद झाला. तर बघा आई बघत आहे गुगल पिन, त्याच्यामध्ये एक कोड असतंय आणि ते कोड आपल्याला ॲडसेन्समध्ये टाकायचा असते.
आज आहे शुक्रवार दिवस,
ही कोड आहे.
कोण नाही.
चांगलं आहे रे.
हे बघा मित्रांनो, आपले आई बाबा जे आहेत ते अशिक्षित असल्यामुळं त्यांना काही इंग्रजी वाचता येत नाही आणि त्यांना तेवढं याच्यामधलं ते कळत देखील नाही. तर फक्त त्यांनी बघितलं, त्यांच्या चेहऱ्यावरचं मी हास्य बघितलं, मला पण फार आनंद झाला त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून, त्यांची रिॲक्शन बघून. तुम्हाला आनंद झाला की नाही कमेंट करून सांगा. माझ्या आईला पप्पाला तर ही गुगल पिन आलं तर फार आनंद झाला मित्रांनो. याची वाट मी, माझे आई, माझे बाबा सर्वच जण बघत होतो घरचे, आणि हे गुगल पिन आलेले आहे. बघा मित्रांनो, आईच्या चेहऱ्यावरचं हास्य, पप्पाच्या चेहऱ्यावरचं हास्य. हे बघा मित्रांनो, आता काही दिवसात आम्हाला फर्स्ट पेमेंट देखील येणार आहे यूट्यूब कडून. तर आईला विचारूयात की त्या पैशाचं काय करायचं, यूट्यूबच्या पैशाचं काय करायचे.
काय चांगल्या कामाला लावायचं, एखादा मोबाईल घ्यायचा मोठा कॅमेऱ्याचा, व्हिडिओ काढायचे चांगले भारी भारीचे.
हे बघा मित्रांनो, आई म्हणत आहे की पहिल्या पेमेंटचं काय करायचं, काही चांगल्या कामासाठी फायदा करायचा किंवा एक मोठा मोबाईल घ्यायचा कॅमेरासारखा, म्हणजे भारी कॅमेराचा. तर माझा जे कॅमेरा मोबाईलचा आहे तो थोडा लो कॅ कॅमेरा आहे. तर आई म्हणत आहे की थोडा महागाचा फोन घे, जाऊ दे घरून पैसे जाऊ दे, मात्र भारीवाला फोन घे. तर पप्पा, आपल्याला यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट येणार आहे तर तुम्हाला कसं वाटतंय?
हम्म, मला पण छान वाटतंय. अजून बी थोडा जरा भारीचा मोबाईल घेऊ आणि चांगल्या पद्धतीने व्हिडिओ काढू.
तर बघा मित्रांनो, पप्पा देखील आईचंच म्हणणं म्हणत आहेत, दोघांचं म्हणणं एकच आहे. तर म्हणत आहेत की तुझं फर्स्ट पेमेंट आल्याच्या नंतर तुला एक मोबाईल घेऊयात आणि ते मोबाईल जरा भारीवाला घेऊयात, पैसे घालूत घरून, मात्र फोन चांगलाच घेऊयात, म्हणजे फक्त स्क्रीनवाला. त्याच्यानंतर असं हे जे लोकेशन आहे ते एकदम झकास, जसं तुम्ही डोळ्यानं बघतात तसं दिसलं पाहिजे असं म्हणत आहेत. हे बघा मित्रांनो, गुगल पिन दोन्ही देखील आईला देखील आणि पप्पाला देखील दाखवले, त्यांना फार आनंद झाला गुगल पिन बघून. तर आता याचं काम तर सर्व झालेलं आहे. तर हे गुगल पिन पहिल्यांदा आलं, तर याचं म्हणजे याचा कोड मी सगळं ॲडसेन्समध्ये टाकलेला आहे. तर याचं काही काम नाही आता, याला सुरक्षित इथं ठेवून देतो आणि मी काय करतो, काढू लागतो पप्पाला सोयाबीन.
बोलत नाही ते.
पाणी बी आण जा.
हे बघा मित्रांनो, मी इथं युट्यूबवर इतकं काम करायलो तरी देखील सोयाबीन करायलो आणि ही सोयाबीन मी याच्यामुळेच काढायलो की ही सोयाबीन माझी घरची आहे आणि स्वतःची आहे, त्याच्यामुळे मी सोयाबीन काढायलो, घरच्यांना मदत करू लागायलो. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा, मी माझी पात लावून टाकलेली आहे.